नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदगाव शहरात पहिल्यांदाच त्यागमूर्ती माता रमाई यांची भव्य दिव्य मिरवणूक साजरी. नांदगाव तालुक्यातील तमाम आंबेडकरी विचाराच्या बांधवां त्यागमूर्ती माता रमाई यांना जयंतीनिमित्त वंदन करण्यासाठी एकवटला होता. समाजाचा उद्धार करण्यासाठी आणि लाखो करोडांना जीवदान देण्यासाठी माता रमाईने पोटाची चार पोरं समाजासाठी कुर्बान केली. इतका मोठा त्याग जगात कोणीच केला नाही. अशा या त्यागमूर्ती माता रमाईच्या आगळ्या वेगळ्या मातृत्वाला एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त कोटी कोटी वंदन करण्यासाठी हजारोचा जनसागर उसळला होता. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त नांदगाव शहरातून पहिल्यांदाच भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. सकाळी साडेदहाला वंदन करण्यासाठी आंबेडकर चौक येथे लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष राजेश कवडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर सायंकाळी साडेपाचला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मालेगाव रोड, नांदगाव येथून जयंती सोहळ्याला सुमधुर भीमगीतांच्या संगीतमय वाद्य व ढोल ताशांच्या गजरात सुरुवात करण्यात आली. यावेळी मिरवणुकीचा मार्ग नांदगाव शहरातील ग्रामीण भागातील तमाम बहुजन बांधवांनी या जयंती मिरवणूक सोहळ्याला हजारोच्या संख्येने सहकुटुंब शुभ्र वस्त्र परिधान करून सहभाग घेतला होता. तसेच त्यागमूर्ती माता रमाई यांना वंदन करण्यासाठी आंबेडकर चौक येथे आकर्षक सजावट करून शोभेवंत माता रमाई यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी व पोलीस उपनिरीक्षक बहकार यांनी पुष्पहार अर्पण केले. या एकशे सत्तावीसव्या जयंती मिरवणूक सोहळ्याचे आयोजन सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती नांदगाव तसेच अध्यक्ष सिद्धांत काकाळी, उपाध्यक्ष तुषार पवार, खजिनदार शुभम जगताप, सागर शिंदे, सचिव गिरीश मोरे, रोहन पवार, राहुल पवार व पदाधिकारी सदस्य यांच्या वतीने करण्यात आले होते. या मिरवणुकीचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथून सुरुवात होऊन जैन धर्मशाळा, संविधान चौक, हुतात्मा स्मारक येथून मार्गस्थ होत दादासाहेब डी एम आहेर मार्ग होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे माता रमाई प्रतिमेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सांगता करण्यात आली होती. R V twenty two news साठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव विभागीय संपादक.